नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market आजचे टोमॅटो बाजारभाव शेतकरी मित्रांनो. तर मार्केट वेळ सकाळी 7 वाजता असते. वार रविवार दिनांक 30 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्याही शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव तर शेतकरी मित्रांनो 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. Khoriphata Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 31,650 कॅरेटची आवक होती मित्रांनो आज. तर शेतकरी मित्रांनो, आता बदल्याचे बाजारभाव बघू. तर मित्रांनो, बदला ज्यूसचा बदला आज 50 रुपये कॅरेट, तसेच कोरडा बदला पण 50 रुपये कॅरेटच होता व चांगल्या प्रकारचा बदला 55 रुपयापासून ते 60 रुपये कॅरेटपर्यंत बदल्याचे बाजारभाव होते. ज्यूसचा 50 रुपये कॅरेट, तसेच कोरडा बदला पण 50 रुपयेच कॅरेट होता व चांगला बदला 55 रुपयापासून ते 60 रुपये कॅरेटपर्यंत होते. तर शेतकरी मित्रांनो, आता गोल्टीचे बाजारभाव बघू. हलके ते हलके गोल्टी 60 रुपयापासून ते 70 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या गोल्टीचे बाजारभाव, तसेच चांगली गोल्टी 90 रुपयापासून ते 100 रुपये कॅरेटपर्यंत चांगल्या प्रतीचे गोल्टीचे बाजारभाव होते. वर सुपर VIP गोल्टी 120 रुपयापासून ते 150 रुपये कॅरेटपर्यंत सुपर VIP गोल्टीचे बाजारभाव होते आज. तर शेतकरी मित्रांनो, चांगले टोमॅटो कॅरेट भाव कमीत कमी आज काही बाजारभाव होते हलक्या मीडियम मालाचे. तसेच आजची सरासरी लेवल कुठून कुठेपर्यंत होती मित्रांनो ते बघू व जास्तीत जास्त आज जास्तीत जास्त काही बाजारभाव होती आणि VIP टोमॅटोची आज काही लेवल होती ते बघू. तत्पूर्वी व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ बघत राहा. तर शेतकरी मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. कमीत कमी काय लेवल होती, जास्तीत जास्त काय बाजारभाव होता आणि VIP टोमॅटोची काय आज लेवल होते ते बघू व शाहू टोमॅटोचे बाजारभाव काय होते ते बघू. तर कमीत कमी आज शेतकरी मित्रांनो 350 रुपयापासून ते 420 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजार होते मित्रांनो आज 350 रुपयापासून ते 420 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजार होते. तर शेतकरी मित्रांनो, हलका मीडियम माल आज 420 रुपयाच्या आतच होता आणि 350 रुपयापासूनच आज हलक्या मीडियम साईजची मालाची लेवल होती. तसेच शेतकरी मित्रांनो, आज सरासरी लेवल 450 रुपयापासून ते 500 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. 451 रुपयापासून ते 500 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती आज खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये.
तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे नवीन मालाचे बाजारभाव आज 550 रुपयापासून ते 650 रुपये कॅरेटपर्यंत होते. 550 रुपयापासून ते 650 रुपये कॅरेटपर्यंत नवीन चांगल्या मालाचे बाजारभाव 550 रुपयापासून ते 650 रुपये कॅरेटपर्यंत हायेस्ट बाजारभाव होते नवीन मालाचे. तसेच VIP टॅमॅटोचे बाजारभाव आज 700 रुपयापासून ते 751 रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव होता. त्याच्यामध्ये विरांग 2174, योगी 35 असे व्हरायटीचे मित्रांनो 700 रुपयापासून ते 751 रुपयापर्यंत VIP टॅमॅटोचे बाजारभाव होते आज. तसेच शेतकरी मित्रांनो, शाहू टॅमॅटोचे बाजारभाव 600 रुपयापासून ते 650 रुपये कॅरेटपर्यंत होते. असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.